मायसारखंच कुठं नाही, मायसारखंच कुठं नाही.
माझ्या नवऱ्याला बोलते बोलते आता पोराला बोलायचं सोडलं नाही अजिबात.
अगं बाई, आता तुझा काय माझा काय वेगवेगळा आहे का?
मग आम्ही कुठं नाही का?
तर बाई, ते पाणी नाही ग, कळ लागली पार हाताला. तुम्ही एवढा आणस्तवर सगळं मलाच करावं लागत आहे. तिथं काही येणार नाही तुम्हाला पाणी पाजायला लवकर. आता पे ना बाई, तिकडे तोंड करून घेतलंय म्हणजे तू तिच्यासारखीच रंग गेला का? पे वाटतं तर पे नाही तर राह तशीच. आजकाल माणसं रंग बदली ते पाहिलं होतं, आता गावाड्या रंग बदलायला लागले. वा अरे वा, शेवटी तिच्या माहेरून यायले ना तू, म्हणून पे वाटलं तर पे बाई.
ऊन नाही देते इकडे टाक, वाळण तेवढं तिकडं.
काय ग, मला पण कपडे टाकायचे, तुझ्या तिकडे टाक ना.
अगं तिने ऊन नव्हतं म्हणजे टाक टाकून येतं.
मग मला काय कपडे टाकायचे नाही का आता?
आता मी टाकले नाही, राहू दे ना, तुला काय जड झालं ते?
काय गरज नाही, ते बाजूला टाक.
नाही नाही तिकडं ऊन नाही, मग मी टाकली इथं गोदडी. पोराला पोराला झोपायला लागत इथं माझ्या.
नाही बी नाही, अजिबात नाही. माझ्या वळण नाही टाका तिकडे, तर त्या वळण टाक. आपल्या वाटण्या व्हायले, तू त्या वाट हातीत राह, मी माझ्या हातीत येऊ.
अय तो वळण टाक, मी बांधले ती वळणी, तुझ्या वळणीवर टाक, राहू दे इथं.
हे मी बांधलं ते मी केलं, आपल्या वाटणे झालं एवढं तर भान आहे ना.
वाटण्या टाकले पण मी बांधेल होती ना ती वळण, तू बांध तिकडे दुसरीकडे.
मी कशाला बांधू, माझ्या जागेवर आहे ना.
मग माझी माझी तार सोडून दे, चाल सोडून घेते.
घे सोड, सोड बरं, तुला सोडते असं दाखव, सोडू
थांब मी आता ना तार सोडायला आणते,
घे ते काढून, काढून घे,
काढून घेते मी आता. तार तारीला हात नाही लावायचा.
तू काढून घे की मी पाहिन मला हात लावायचा का नाही.
बरं बरं
आली मोठी मला सांगणारी.
बरं, इतके दिवस बरं माझ्या तारीवर कपडे वाट टाकले तेव्हा नाही काय वाटलं तुला?
का वाटणं नाही धुवायला, आता वाटणं व्हायला घे ती पॅन मी काढून घे. होय काय माणूस जरा असं बाहेर गेला का इकडे हे कर तिकडे ते कर, इथं उस्तार तिथं उस्तार, काय राहतं का माझ्या घरामध्ये?
काय राहतं म्हणजे ही तार माझी आहे. इतके दिवस बरं माझी तार वापरून घेतली ना, आता म्हणते कुठून आणलं तुला काय करायचं?
मारून घेऊन आली का?
आता जाते पकड घेऊन येते आणि तोडून टाकत होती तार.
हा हा, तुला तेवढंच जमत.
बघते काय करते ते, इतके दिवस वापरली माझी तार.
ते पोरग पाय चाललं तुझं खाली. उद्या काय माहिती.
लई चरचर करते ना. थांब आता एवढं झाडून ते तार पुढेच लावून देते. सारखं तोंड चालू राहतं. आता पाहते काही करते.
बाई मी तर मगाशीच झाडलं होतं सगळं. नुसती खांद्या पाया करती. काही चिवडी माझ्या बरोबर दुश्मनी काय माहिती का, मागच्या जन्मात माझी सवत बहीण होती काय माहिती, तिला काही भानच नाही अजिबात. स्वतःच झाडून इकडे केअर लावून दिलं सगळं. जाऊ द्या, आत्याबाईला सांगूनच देते, तिच्या नवऱ्याला तिच्या नवऱ्याला सांगते पाय म्हणून ते तुझ्या बायकोची करा मग लक्ष द्यायचं ना ते नको. ए अरे काय बाई, अगं ते पोरगा तर पाय तुझं.
खेळतंय ना गं बाहेर.
हे काय
पहा तुमच्या बायकोची करामत.
झालं? काय झालं?
तिकडचं झाडून घेतलं आणि केर इकडे लावून दिला, म्हणून मी तसं ठेवलं का? पहा तुमच्या डोळ्यांनी.
काय ग,
काय ग तुला एवढंच येतं का फक्त माझ्या नवऱ्या पुढे चुकल्या करता येत्या?
बस आता याला चुगडा लावलं म्हणता का? सांगा तुम्ही तुमच्या भाषेत सांगा काय म्हणता याला.
मग काय सांगत होते?
हा
म्हणजे काय केलं तुई?
काय केलं मी? झाडू लावला आपला वरता.
आपलं वाटतं म्हणजे
तिला झाडता येत नाही का? केव्हाच पाबर किती कचरा आहे दार पुढं.
अगं मग आपला आणि तिचा काय वेगवेगळा आहे का?
अशी मुद्दाम खट्यापणा करी ती.
एकच वाटा आहे ना आपला सगळा.
हा एकच वाटतंय माझं माझं दार पुढं मी यावं झाडून काढलं.
मग तो दारा पुढचं म्हणजे हे कोणते नियम काढलाय तुम्ही?
तिला फक्त मोबाईल घेऊन बसायला सांगा.
पण तिला एवढं भान पाहिजे. मला काय प्रॉब्लेम नाही, मी तर जाणारच आहे असं, पण एक विचार करायचा का आपलंच पोरग खेळत, तू मुद्दाम इकडे झाडून केर लावला, तुझंच पोरग उचलून त्यातलं काय खाणार नाही का? हा
माझं लक्ष आहे ना त्याच्याकडे.
तो लक्ष आहे, आता लक्ष आहे ते का बाहेर मी इकडे आलो ते तिकडे खेळत
अहो तो आता आला, हिचं ऐकून तुम्ही नका मला बोलू.
आणि तू घरामध्ये बसेल, ती आवाज येत होती त्याला, मी पाहिलं ना, ऐकलं ना मी.
अहो इतक्यातच गेले ते मी घरात.
काय इतक्यात गेलती त्या पोरावर
चल ते खेळत
जाऊ द्या भाऊजी,
लक्ष राहू दे.
आहे,
तुम्हाला काय बोलायचं म्हणलं का तिला असं वाटतं मी तुमच्या कान भरत आहे, त्यापेक्षा तुमच्यात बोलणं. त्या ते पोरग पा, ते पोरग पा तिकडं.
कानच भरते तिला, अशी पण तिला सवय.
ते पोर पाय कुठं झालं वय आणि इकडे त्याला लक्ष राहू दे ना जरासं.
चल बा.
आणि हे खांदेवानी करू नको.
काय खंडवाणी केलंय मी?
मग हे केर काय इकडे जाळून लावला?
हे झाडू नाही लावलं मी, आपला वाटा झाडून काढलं. तिला झाडता येत नाही का?
अगं पण मग ते पोऱ्या बाय त्या बाय तेच गेलं तिकडे खेळायला.
बाईकच ना.
आता तुला झाडता येत नाही का नीट?
मी झाडून काढलंय, तुम्ही अजिबात बोलू नका.
मग
तुम्ही होते का इथं पाहायला?
मग तुला झाडायचं आहे ना, मग तू अर्धा झाडून,
तिला काय नाही फोन मध्ये पाहायला लागत, तिला झाडता येत नाही का एवढं दाळ पुढं केर?
होय बाई, मा फोन मध्ये पाहत तू नाही घेऊन दिला, नवरा नाही घेऊन दिला, मा नवरा घेऊन दिला, मी पाहिन फोन हिला सांगू ना, माझ्या पार घरापर्यंत नाही यायची.
मग दाळ पुढे एवढं झाडायचं सुचत नाही का तुला?
तू लावला ना खंदापाना की तू केला ना, मग तू झाड.
अगं तू झाडायचं ना, मग इकडे लावायचं कशाला? तो तो इकडे गंज घालून भरून फेकून द्यायचं ना.
का ना मी माझं माझं वाटतं एवढं साफ केलंय.
ते पोरगा किडा खाईल पाय.
दाद्या दबा जावा तेव्हा लय बेकार ते पण ऐकत नाही.
चल बाई इकडे तिकडे नाही जायचं बरं का, आपल्या वाट्यावर खेळायचं इथं.
नाहीच गेलंय आगाऊ तो राहणारच.
हा हा बा
पण तू झाडून घ्यायचं ना, तू काल तुला ते.
वा वा, म्हणजे तुम्ही तिचं वहिनीचा पार मान पण विसरून गेले हो?
ती बसली आरामशीर, तुम्हाला दिसत नाही का कशी फोन मध्ये बोट घालत बसली?
हा
काम करत नाही काय नाही
अहो पण मग तुम्ही घ्यायचं झाडून का काही?
अहो मी जाणेलच होतं ते सांगते ना, तुमच्याच बायकोने झाडून केर इकडे लावला.
मग
मग मी दिवसभर सतरा टाइम वाकतच बसते हाय का नाही?
काय नाही, मस्त आराम आरामात चालू राहतो.
अगं मग पोर खेळत आहे.
हा
मी चार वेळा वरता झाडून झालंय सकाळपासून.
मग तू केर का लावली इकडं? मी झाडेला असल्यावर तुला देखवत नाही ना, ते स्वच्छता देखवत नाही तुला. तू केलं ना मग तूच झाड आता.
मी नाही झालेलं रिकामी ते आता माझं माझं वाटतं झाडलाय मी.
आईला घरी आलतो,
मला काय तोच पोरगा खेळत
म्हणलं पाणी बिणी प्यावा आणि गावात थोडं राहिलं तेवढं काम करावं. इकडे तुमचे बरोबर झाले.
तुम्ही अजिबात तिचं ऐकू नका, ती चुगली करते माझ्याबद्दल तुमची.
हा चुगली करते. इकडे दिसत आहे सगळं झाडून, तू इकडे तिकडे स्वच्छ दिसतंय, इकडे घाण दिसतंय, मग तूच लावलं ना इकडे झाड ना.
आधी मी झाडे नाही सकाळपासून, विचारा ना, घराच्या बाहेर नाही गेलो नव्हती.
सकाळपासून. तुझ्या आधी ना मी उठते आणि सगळ्यांना दिसतं का सगळ्यात मी तुझ्या तुझ्या आधी मी येईल, सगळ्याला माहिती मी कशी चोख राहते म्हणून. तू नको सांगू.
तेव्हा ते पोर पाय पाय ते पोर पाय ते माती खेळत आहे.
बाई कुठे कुठं कुठं
नीट दे, तुम्ही झाडून घ्या ये. मी जातो आता.
मी काय झाडू?
तुमचे इकडे तुमचे खडखड
तिने लावला नाही केर, तीच झाडी.
मी नाही झाडेलं
ऐकाय नव्हतं आलो मी.
मी बी नाही जाणार रिकामी, मला काय करायचंय?
रिकामी, तिला नाही झाडता येत.
पटावानी घरी द्या या आवरून पाटा.
बस बाई.
नवरा पक्का बैल करून ठेवलाय तू. पहिला असं नव्हतं ते.
तुम्ही काय चुगल्या करू राहिले मानवऱ्याजवळ?
मायसारखंच कुठं नाही, मायसारखंच कुठं नाही.
मानवऱ्याला बोलते बोलते आता पोराला बोलायचं सोडलं नाही अजिबात.
अगं बाई आता तुझं काय माझं काय वेगवेगळं आहे का?
मग आम्ही कुठं नाही का?
मग मी म्हणजे एवढं मनावर घ्यायचं का? आता लहान पोरासोबत बोलू नको का? जाय बाबा जाय, तुझे परत म्हणते मा पोराला शिकून ठेवलं जाय. एवढं एवढं पोरग एवढं एवढं पोरग ते सुद्धा तुला सहन व्हायना.
मग शिकूच राहिले.
एवढी कशी खट्टे काय माहिती.
कसं कशाचं तोंड आहे काय माहिती बाई इथं. आता लय लांब पाण्यात जावं लागेल. कोणाला लय झालंय. मी काय करते काय माहिती घरामध्ये. मानवऱ्याला चुगल्या करते काय? थांब आता चांगलीच आदल करू. बस पाणी भर.
चल बाई याच्यामध्ये ना ते टप्प ओतून आणि ते नाही तर कुत्रा मांजर तोंड घालायचे. परत एवढा लांब चांगला थोडी जावं लागतं पाणी आणायला. भय मी ते टप भरून ठेवली होती, पाणी कोणी होत? आता काय म्हणू हिला मी? काय एवढी खंदेवाणी करीत असन तर असं. मग पाण्याशी काय खेळायचं बरं? तिला माहितीये पाणी लांबून आणावं लागत आहे, पाणी नाही तर हा टप मीच रिकामं करेल आता. मीच आहे ना आता लईच झालं जास्त हिला ना मी तिला ना विहिरीवर धरते आता. भले मला तिच्या जिपऱ्या उपटावं लागणार, लई झालं हिचं ना डोक्याच्या वरच गेला आता. पाहतेच हिच्या कमी आता.